मित्रांनो नमस्कार. नाथछाया गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी एक काठेवाडी शेळी आणि बीटल तीन शेळ्या आणि दोन बोकड. हे पहा.
सुरुवातीला या दोन शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. यातली उजवीकडची आहे काठेवाडी फ्रेश आठ दात, वजन सत्तर प्लस किलो, तीन महिने गाभण, तीन पिल्ल देणारी मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो काठेवाडी. आणि डावीकडची आहे बीटल पाट फ्रेश चार दातावर आहे, उंची पस्तीस छत्तीस इंचाच्या आसपास, पहिल्या वेताला वीस दिवस गाभण. टॉप क्वालिटी बीटल आणि टॉप क्वालिटी काठेवाडी. क्वालिटी पाहू शकता शेळ्यांची. या दोन शेळ्या आणि यानंतर बिटलच्या या दोन शेळ्या पहा. यातली डावीकडची आहे चार दातावर, उंची पस्तीस छत्तीस, दुसऱ्या वेताला दीड महिना गाभण. आणि उजवीकडची आहे प्रेस सहा दातावर, उंची पस्तीस छत्तीस, दुसरं वेत, सोबत सव्वा महिन्याचा एक बोकड आहे, पिल्लू आहे पहा दहा बारा किलोचा. या दोन शेळ्या टॉप क्वालिटी बीटल, पिल्लू पाहू शकता आपण, सव्वा महिन्याचा बोकड आहे. आणि यानंतर बीटलमध्ये हे दोन बोकड पहा, सात आठ महिन्याचे हे दोन बोकड आहेत, वजन पस्तीस किलोच्या आसपास. डावीकडचा रेड आईजमध्ये आहे, उजवीकडचा व्हाईट आईजमध्ये. टॉप क्वालिटी बीटल. मित्रांनो गाभण शेळ्या त्रेचाळीस हाईटच्या ब्रीडर करून गाभण आहेत. नाथछाया गोट फार्म, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव सेहेचाळीस अडुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा. कुणाला खरेदी करायची असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.